नादवेणु अकॅडेमी मध्ये आपलं स्वागत आहे. अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगलंय, आता वेळ आहे ते सत्यात उतरवण्याची. जिद्द तुमची, मार्गदर्शन आमचं.
नमस्कार. आज आपण अ, मराठी भाषेच्या अगदी मुळाशी जाणार आहोत.
हो, तिचा डीएनए उलगडणार आहोत असं म्हणूया.
तिचा जन्म कसा झाला, तिने लिहायला वाचायला कसं शिकलं, तिचे नियम कोणी बनवले?
आणि आज तिचं स्थान काय आहे?
अगदी. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या विश्लेषणातून मिळतील. आज आपण मराठी भाषेचा संपूर्ण जीवनप्रवास उलगडणार आहोत.
आणि हा प्रवास खूपच रंजक आहे, कारण आपण फक्त तथ्य नाही पाहणार, तर भाषेमागे दडलेली संकल्पना, तिचा वैज्ञानिक पाया.
आणि तिचा सांस्कृतिक वारसा यावरही बोलणार आहोत.
हो, भाषेच्या व्याख्येपासून सुरुवात करून तिला अलीकडेच मिळालेल्या अभिजात दर्जापर्यंतचा हा प्रवास आहे.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. भाषा म्हणजे नेमकं काय? या नोट्समध्ये भाष या संस्कृत धातूचा उल्लेख आहे आणि भाषेला नदीच्या प्रवाहाची दिलेली उपमा खूपच सुंदर आहे.
इथेच तर सगळी गंमत आहे. बघा, मूळ शब्द आहे भाष. संस्कृतमध्ये भाष म्हणजे काय, तर बोलणे.
अगदी साधं.
हो, म्हणजे भाषा म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपल्या मनातलं सगळं बाहेर काढण्याचं एक साधन. आपले विचार, आपल्या भावना, आपले अनुभव, सगळं काही.
हम्म.
पण यातला एक महत्वाचा मुद्दा म्हणजे भाषा हे केवळ संवादाचे माध्यम नाही, तर साहित्याच्या संदर्भात ते आत्मविष्काराचे म्हणजे सेल्फ एक्सप्रेशनचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे.
पण मग प्रत्येक प्रकारचा आत्मविष्कार सारखा असतो का? म्हणजे आपण जे हावभावांनी बोलतो, ज्याला इथे नैसर्गिक भाषा म्हणलं आहे, आणि जे आपण लिहितो, म्हणजे कृत्रिम भाषा.
हो, यात एक मूलभूत फरक आहे.
यात नेमका फरक काय आहे?
खूप छान प्रश्न आहे. नैसर्गिक भाषा म्हणजे काय ना, ती आपल्यासोबत जन्माला येते. बोलणं, हावभाव करणं, अगदी पशुपक्ष्यांचे आवाज, हे सगळं नैसर्गिक आहे.
त्याला शिकवणीची गरज नसते.
अजिबात नाही. ते स्वाभाविक आहे. या उलट कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा हे मानवाने तयार केलेली व्यवस्था आहे.
जसं की लेखन.
हो, लेखन, टायपिंग, अगदी सांकेतिक खुणा, या सगळ्यांसाठी एक व्यवस्था शिकावी लागते. आणि सर्वात मोठा फरक म्हणजे कृत्रिम भाषेला एक ठोस लिखित पुरावा असतो, ज्यामुळे ज्ञान आणि विचार एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सहज पोचवता येतात.
अच्छा. आणि याच ज्ञानाच्या प्रवाहाचा उगम कुठे आहे हेही यात स्पष्ट केलंय. मराठी भाषेची जननी संस्कृत.
आणि तिचा विकास संस्कृत आणि प्राकृत या भाषांमधून झाला आहे.
अगदी. हे समीकरण आपल्याला मराठीचा हजारो वर्षांचा वारसा दाखवतं.
हो, ती अचानक उगवलेली भाषा नाही, तर एका महान भाषिक परंपरेचा ती एक प्रवाह आहे.
तर भाषेचा उगम कळला, तिचे प्रकारही कळले, पण आपण माणसं ही भाषा शिकतो कशी?
इथे भाषा शिकण्याच्या प्रक्रियेला एका शिडीच्या रूपात दाखवलं आहे.
हम्म.
आणि त्यावर आवर्जून लिहिलं आहे की क्रम महत्वाचा आहे.
हो, आणि हा क्रम इतका महत्वाचा आहे कारण तो पूर्णपणे नैसर्गिक आणि मानसशास्त्रीय आहे. कोणतंही बाळ बघा, ते जन्माला आल्यावर लगेच लिहायला वाचायला लागत नाही.
नाही, अजिबात नाही.
त्याची पहिली पायरी असते श्रवण, म्हणजे फक्त ऐकणे. ते आजूबाजूचे आवाज, शब्द, बोलणं हे सगळं मनात साठवत असतं.
अच्छा.
त्यानंतर दुसरी पायरी येते संभाषण, म्हणजे तोडक्या मोडक्या शब्दांत संवाद साधण्याचा प्रयत्न.
आणि मग तिसरी पायरी आहे भाषण, म्हणजे सुस्पष्टपणे बोलू लागणं. यानंतर येते वाचन.
आणि सगळ्यात शेवटी
हो, सगळ्यात शेवटी पाचवी आणि सर्वात अवघड पायरी म्हणजे लेखन.
बरोबर.
म्हणजे ऐकणे, बोलणे, वाचणे आणि मग लिहिणे असा हा नैसर्गिक प्रवास आहे.
अगदी. आणि हे ऐकून मला एक गोष्ट आठवते. आपण अनेकदा मुलांच्या हातात थेट पाटी पेन्सिल देतो आणि शेवटच्या पायरीपासून सुरुवात करायला लावतो.
हो, बरोबर.
पण भाषेवर नैसर्गिक प्रभुत्व मिळवायचं असेल तर श्रवण आणि संभाषणाचा पाया पक्का असायला हवा.
हम्म.
श्रवणातूनच भाषेचे ध्वनी आणि तिची लय आपल्या मनात रुजते.
हे खरं आहे. आता भाषेच्या बोलल्या जाणाऱ्या रूपाकडून तिच्या लिहिल्या जाणाऱ्या रूपाकडे येऊया. लिपी ही संकल्पना.
हम्म.
पण याची व्युत्पत्ती थोडी अनपेक्षित आहे. लिप या धातूचा अर्थ सारवणे किंवा माखणे असा दिला आहे. थांबा, सारवणे किंवा माखणे म्हणजे लिपीचा संबंध चिखल माखण्याशी आहे?
हो.
हे कसं काय शक्य आहे? मला वाटलं होतं की काहीतरी कोरण्याशी संबंधित असेल.
तुमची प्रतिक्रिया अगदी स्वाभाविक आहे, पण यामागे एक तर्क आहे. विचार करा, सुरुवातीच्या काळात माणसाने कशावर लिहिलं असेल?
दगड किंवा
हो, किंवा कदाचित ओल्या मातीच्या पाटीवर किंवा गुहेतल्या भिंतीवर काहीतरी सारवून, माखून त्यावर चिन्ह कोरली जात असावीत.
अच्छा.
त्या क्रियेवरून लिप हा धातू आणि त्यातून लिपी हा शब्द आला. पण आज त्याची व्याख्या सरळ आहे. आपण ज्या खुणांनी किंवा चिन्हांनी लेखन करतो ती म्हणजे लिपी.
बरोबर.
आणि इथे अधोरेखित केलेला सर्वात महत्त्वाचा विचार हा आहे की लिपीच्या शोधामुळेच आपलं ज्ञान आणि आपले विचार काळाच्या ओघात टिकले, नाहीतर ते फक्त बोलण्यापुरते मर्यादित राहिले असते.
आणि आपल्या मराठीच्या लिपीबद्दल, देवनागरीबद्दल तर खूप छान माहिती दिली आहे. तिचं दुसरं नाव बाळबोध लिपी आहे हे मला विशेष वाटलं.
हो, बाळबोध म्हणजे जी बाळालाही सहज समजू शकेल.
इतकी सोपी आणि सुटसुटीत.
अगदी. या लिपीची काही वैशिष्ट्ये आहेत. एक, ती डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. दुसरं, उभ्या, आडव्या, तिरप्या आणि गोलाकार रेषांनी तिची अक्षरं बनतात.
आणि शिरोरेषा?
हो, आणि तिचं सर्वात ठळक वैशिष्ट्य म्हणजे अक्षरांवरची आडवी रेषा, जिला आपण शिरोरेषा म्हणतो.
गंमत म्हणजे ही Devanagari Lipi फक्त मराठीपुरती मर्यादित नाही.
नाहीये.
संस्कृत, हिंदी, पाली, बंगाली या भाषाही ती वापरतात, पण गुजरातीमध्ये शिरोरेषा नसते. हा एक छोटा पण महत्वाचा फरक आहे.
बरोबर.
आणि आता खरी गंमत सुरू होते.
कोणती?
देवनागरीला एक वैज्ञानिक लिपी का म्हणतात ह्याचं स्पष्टीकरण खूप महत्वाचं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे ती ध्वन्यात्मक आहे, म्हणजे फोनेटिक.
फोनेटिक. म्हणजे एक ध्वनी एक चिन्ह.
अगदी.
प्रत्येक आवाजासाठी एक स्वतंत्र आणि विशिष्ट अक्षर आहे आणि प्रत्येक अक्षराचा एकच निश्चित उच्चार होतो. त्यामुळे गोंधळाला वावच नाही.
बरोबर. इंग्रजीच्या रोमन लिपीत ही स्पष्टता नाही. तिथे सीचा उच्चार कधी क होतो, जसं कॅटमध्ये,
तर कधी स होतो सिटीमध्ये.
अगदी. किंवा पुट पुट आणि बट बट या शब्दांमध्ये यू या एकाच अक्षराचे दोन वेगळे उच्चार आहेत. देवनागरीमध्ये हा गोंधळ नाही.
म्हणूनच तिला वैज्ञानिक मानतात.
हो, याच कारणामुळे तिला अधिक वैज्ञानिक मानलं जातं. अर्थात याला च, ज, झ यांच्या दुहेरी उच्चारांसारखी काही अपवाद आहेत, पण तरीही इतर लिपींच्या तुलनेत ती खूपच तर्कशुद्ध आहे.
देवनागरी व्यतिरिक्त इतरही काही महत्त्वाच्या भारतीय लिपींचा उल्लेख आहे, ज्या ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाच्या आहेत.
हो, या तीन प्रमुख लिपी आहेत. पहिली ब्राम्ही लिपी.
ही सर्वात जुनी.
हो, ही भारतातली सर्वात प्राचीन लिपी मानली जाते आणि आजच्या जवळपास सर्व भारतीय लिपींची ती जननी आहे.
अच्छा.
दुसरी आहे खरोष्ठी लिपी, जिला गांधारी लिपी असंही म्हणतात. तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती उजवीकडून डावीकडे लिहिली जात असे.
म, आजच्या उर्दू लिपीप्रमाणे?
अगदी. आणि तिसरी, जी थेट आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाशी जोडलेली आहे, ती म्हणजे Modi Lipi. हिला धावलिपी का म्हणतात?
कल्पना करा की तुम्ही पेशव्यांच्या दरबारात एक कारकून आहात.
ठीक आहे, तुम्हाला राजाचा फरमान किंवा महत्वाचा दस्तऐवज तातडीने लिहून काढायचा आहे. तुमच्याकडे अक्षरं सुवाच्य काढायला वेळ नाही. तुम्ही काय कराल?
मी वेगाने लिहीन.
तुम्ही अक्षरे एकमेकांना जोडून, त्यांना थोडं मोडून, पण अत्यंत वेगाने लिहाल.
हो.
लेखणी कागदावरून न उचलता लिहिण्याच्या या पद्धतीमुळे ती धावल्यासारखी दिसते, म्हणून तिला धावलिपी म्हणतात.
वा! शिवकाळ आणि पेशवे काळात संपूर्ण प्रशासकीय कारभार याच वेगवान लिपीतून चालायचा. ती त्या काळाची गरज होती.
वा.
म्हणजे लिपी भाषेला एक शरीर देते, तिला एक दृश्य रूप देते.
बरोबर.
मग आता आपण भाषेच्या आत्म्याकडे म्हणजेच तिच्या नियमावलीकडे वळूया. जर लिपी भाषेचं शरीर असेल तर व्याकरण तिचे नियम ठरवतं, बरोबर?
एकदम अचूक जोडणी केलीत. व्याकरण म्हणजे भाषेचं स्पष्टीकरण करणारे शास्त्र.
हम्म.
इथे एक वाक्य आहे जे व्याकरणाचं सार सांगतं. भाषा साध्य म्हणजे गोल आहे आणि व्याकरण साधन म्हणजे टूल आहे.
अच्छा.
व्याकरणाची फोड व्ही प्लस आ प्लस क्रू अशी होते, ज्याचा अर्थ स्पष्टीकरण करणे आहे. व्याकरण भाषेवर नियम लादत नाही, तर भाषेत जे नियम नैसर्गिकरित्या अस्तित्वात आहेत ते स्पष्ट करून सांगतं.
तर
म्हणूनच महर्षी पतंजलींनी व्याकरणाला शब्दानुशासन म्हणजे शब्दांची शिस्त म्हटलं आहे.
म्हणजे भाषेला शुद्ध आणि प्रमाणित ठेवण्याचं काम व्याकरण करतं आणि या कामात ज्यांनी मोलाची भर घातली त्यांची एक मानकरी यादी तिथे दिली आहे.
हो, ही एक प्रकारे मराठी व्याकरणाची हॉल ऑफ फेम आहे. यातलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे Dadoba Pandurang Tarkhadkar.
मराठी भाषेचे पाणिनी.
हो, त्यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जातं.
पाणिनी ही पदवी का? त्यामागचं महत्त्व काय?
ही पदवी खूप महत्वाची आहे, कारण जसं महर्षी पाणिनी यांनी हजारो वर्षांपूर्वी संस्कृत व्याकरणाला एका अत्यंत वैज्ञानिक, सूत्रबद्ध चौकटीत बसवलं.
तेच काम दादोबांनी मराठीसाठी केलं. शिवाजी म्हटले आहे. अरे वा, ही तर खूपच मोठी पदवी झाली.
हो, कारण जसं शिवाजी महाराजांनी राजकीय अस्मिता जागवली, तसंच विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी आपल्या निबंधमाला मासिकातून मराठी भाषेची अस्मिता आणि तिचा अभिमान लोकांमध्ये जागृत केला.
बरोबर. त्यांनी भाषेकडे केवळ संवादाचं माध्यम म्हणून न पाहता एका सामर्थ्यशाली सांस्कृतिक ओळख म्हणून पाहिलं.
हम्म या यादीत विल्यम कॅरी यांचाही उल्लेख आहे, ज्यांनी अठराशे पाचमध्ये The Grammar of Maratha Language लिहून मराठी व्याकरणाचा पाया घातला आणि मोरो केशव दामले, ज्यांनी शास्त्रीय पद्धतीने व्याकरणाची मांडणी केली.
या ऐतिहासिक व्यक्तींकडून आता थेट वर्तमानात येऊया. मराठी भाषेच्या इतिहासातील एक सोनेरी पान म्हणजे तिला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा.
हो.
ही तर अगदी अलीकडची ऑक्टोबर दोन हजार चोवीसची घटना आहे.
हो, ही एक ऐतिहासिक आणि अत्यंत अभिमानाची घटना आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ मराठी ही केवळ एक आधुनिक भाषा नाही, तर तिचा किमान दीड ते दोन हजार वर्षांचा सलग, स्वतंत्र आणि समृद्ध साहित्यिक वारसा आहे, हे आता राष्ट्रीय स्तरावर मान्य झालं आहे.
आणि या निर्णयामुळे मराठीला काय फायदा होईल?
याचे खूप दूरगामी फायदे आहेत. आता मराठीच्या संवर्धनासाठी, संशोधनासाठी आणि प्रसारासाठी केंद्र सरकारकडून विशेष निधी उपलब्ध होईल.
अच्छा.
विद्यापीठांमध्ये मराठीच्या अभ्यासासाठी स्वतंत्र विभाग सुरू होऊ शकतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय स्तरावर मराठी भाषेला एक विशेष प्रतिष्ठा मिळेल.
विशेष म्हणजे मराठीसोबतच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली यांनाही हा दर्जा मिळाला.
हो.
त्यामुळे आता भारतात एकूण अकरा अभिजात भाषा झाल्या आहेत.
बरोबर. यादीनुसार तमिळ ही दोन हजार चारमध्ये अभिजात दर्जा मिळवणारी पहिली भाषा होती. त्यानंतर संस्कृत, तेलुगू, कन्नड, मलयाळम आणि ओडिया यांना हा मान मिळाला.
आणि आता मराठी सातवी भाषा ठरली आहे.
हो, आणि या यशामागे प्रा. रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने सादर केलेला अहवाल आणि पुराव्यांचा सिंहाचा वाटा आहे.
भाषेचा हा प्रवास जिवंत ठेवण्याचं काम तिचे साहित्यिक आणि समाज करत असतो. या संदर्भात काही महत्त्वाचे दिवस आणि साहित्यिकांचाही उल्लेख आहे.
हो, यात दोन महत्वाचे दिवस आहेत.
पहिला सत्तावीस फेब्रुवारी, जो आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो.
Kusumagraj आंचा जन्मदिन.
हो, हा दिवस ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी Kusumagraj म्हणजेच विवा शिरवाडकर यांचा जन्मदिन आहे. आणि दुसरा दिवस आहे एक मे, जो महाराष्ट्र दिन आहे, पण तोच आपला राजभाषा दिन म्हणूनही साजरा होतो.
आणि काही महत्त्वाचे साहित्यिक आणि त्यांचे ग्रंथ.
यात मराठी साहित्याचा पाया रचणाऱ्या काही दिग्गजांचा उल्लेख आहे. संत ज्ञानेश्वर आणि त्यांची ज्ञानेश्वरी.
जी केवळ एक टीका नाही तर स्वतंत्र काव्यग्रंथ आहे.
अगदी. संत रामदास आणि त्यांचा दासबोध, निसर्गावर अप्रतिम कविता करणारे त्र्यंबक बापूजी ठोंबरे, ज्यांना आपण बालकवी म्हणून ओळखतो.
हम्म.
आणि आधुनिक मराठी कवितेला नवी दिशा देणारे बासी मर्धेकर, जे नवकवितेचे जनक मानले जातात.
यासोबतच मराठीतील काही आद्य ग्रंथांचीही नोंद आहे. मुकुंदराज यांचा विवेकसिंधू हा मराठीतील पहिला ग्रंथ मानला जातो.
हो, विवेकसिंधू हा मराठीतला आद्यग्रंथ मानला जातो. त्यासोबतच म्हाइंभट यांचं लीळाचरित्र आहे, जे मराठीतला पहिला गद्यचरित्र ग्रंथ आहे.
अच्छा, पहिला गद्यचरित्र ग्रंथ.
हो, या चक्रधर स्वामींच्या आठवणींचं संकलन आहे. आणि विलियम कॅरी यांच्या ग्रंथाचा पुन्हा उल्लेख आहे, जे त्याचं महत्त्व अधोरेखित करतं.
तर आज आपण भाषेच्या व्याख्येपासून सुरुवात करून तिची लिपी, व्याकरण, महत्त्वाचे साहित्य
आणि अगदी अलीकडच्या अभिजात भाषेच्या दर्जापर्यंतचा एक मोठा प्रवास केला.
या सगळ्या माहितीचा एकत्रित विचार केला तर आपल्या हाती काय लागतं?
हे एक शिस्तबद्ध व्याकरण आहे आणि तिला आता अभिजात भाषेचा दर्जाही मिळाला आहे.
ही माहिती म्हणजे आपल्या भाषिक ओळखीचा एक नकाशा आहे.
अगदी. ही माहिती केवळ काही तथ्य नाहीत, तर आपल्या भाषिक ओळखीचा तो एक संपूर्ण नकाशा आहे.
नक्कीच. या सगळ्या चर्चेतून मला वाटतं की आपण भाषेच्या मुळापासून ते तिच्या वर्तमानातील महत्त्वाच्या स्थानापर्यंतचा प्रवास पुन्हा एकदा अनुभवला.
आणि हा प्रवास मला वाटतं आपल्याला एका विचार करायला लावणाऱ्या प्रश्नापाशी आणून सोडतो.
कोणता प्रश्न?
सुरुवातीला आपण भाषेची उपमा नदीच्या प्रवाहाशी केली होती.
हं.
भाषा ही नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते, तिच्यात काळानुसार बदल होत जातात.
हो, बरोबर.
आजच्या डिजिटल युगात जिथे इंग्रजी शब्दांचा सर्रास वापर होतो, जिथे सोशल मीडियावर रोमन लिपीत लिहिलेली एक वेगळीच मिंग्लिश भाषा प्रचलित आहे, तिथे मराठी भाषेच्या प्रवाहाचे पुढचे वळण कसे असेल?
हम्म.
हे बदल भाषेला अधिक समृद्ध करतील की तिचे मूळ स्वरूपच बदलून टाकतील? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.